Audio Jungle.
महानगरपालिकेच्या महिला बचत गटाच्या महिला आता घंटागाडीच्या माध्यमातून कचरा संकलन करणार. उपायुक्त स्मृती पाटील यांच्या सूचनेनुसार 18 महिला चालकांचे प्रशिक्षण पूर्ण. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या महिला बचत गटाच्या महिला आता रिक्षा घंटागाडीच्या माध्यमातून कचरा संकलन करणार आहेत. आयुक्त सत्यम गांधी, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ आणि उपायुक्त स्मृती पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महिला बचत गटाच्या महिला हे धाडसी पाऊल उचलणार आहेत. यासाठी एकूण 9 ई रिक्षा घंटागाड्या महापालिकेला प्राप्त झाल्या असून या महिलांचं अंतिम ट्रेनिंग शनिवारी कार्यशाळा विभागात पार पडले आहे. या महिलांना 17 जून रोजी रिक्षा घंटागाड्या ताब्यात देण्याचं नियोजन महापालिका प्रशासनाकडून सुरू आहे. या 9 घंटागाड्या सांगली, मिरज आणि कुपवाड शहरात सायंकाळी सुरू असणाऱ्या खाऊ गल्ली आणि व्यापारी परिसरातील कचरा संकलन करणार आहेत. प्रत्येक रिक्षा घंटागाडीवर एक चालक आणि एक सहाय्यक असा कर्मचारी वर्ग असणार आहे. या रिक्षा घंटागाड्यावर महिला बचत गटातीलच महिलांना संधी देण्यात आली आहे. गेल्या एक महिन्यापासून या सर्व महिलांचे प्रशिक्षण सुरू होते. शनिवारी महापालिकेच्या कार्यशाळा विभागाने आपल्या प्रशिक्षित चालकांच्या माध्यमातून या 18 महिलांची परीक्षा घेतली. महापालिकेच्या प्रशिक्षित चालकाकडून या महिलांचं अंतिम ट्रेनिंग शनिवारी संपन्न झालं. त्यामुळे आता या 18 महिला आणि 9 घंटागाड्या महापालिका सेवेत दाखल होण्यासाठी सज्ज झाल्या आहेत. या अंतिम प्रशिक्षणवेळी महापालिका राष्ट्रीय उपजीविका अभियानाच्या व्यवस्थापक ज्योती सरवदे, शहर वस्तीस्तरीय संघाचे अध्यक्ष पुष्पा सोनवणे, सचिव स्वाती शिंदे, नितीन डोंबाळे, महेश पाटील, अल्फिया मुलानी यांच्यासह महिला उपस्थित होत्या. महापालिकेचे कार्यशाळा प्रमुख तेजस शहा यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यशाळा समन्वयक रवींद्र भगत, संजय केंगार, संभाजी तरसे, अजय खाडे आदींनी या महिलांचे प्रशिक्षण घेतले. दरम्यान महापालिकेच्या 9 रिक्षा घंटागाड्यासाठी 18 महिला चालक पूर्णपणे तयार असून उपायुक्त स्मृती पाटील यांच्या सूचनेनुसार या सर्व महिलांचे अंतिम प्रशिक्षण पार पडले आहे. 17 जून रोजी या महिलांना घंटागाड्या ताब्यात देण्याबाबत नियोजन उपायुक्त स्मृती पाटील यांच्या माध्यमातून सुरू असून त्यानंतर या महिला प्रत्यक्ष आपल्या कामगिरीवर जाऊन कचरा संकलित करणार असल्याचे व्यवस्थापक ज्योती सरवदे यांनी सांगितले.
बरोबर.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका अंतर्गत दीनदयाल जन आजीविका योजना या योजनेअंतर्गत आपल्या सांगली महानगरपालिकेत 9 इलेक्ट्रिक वाहनं प्राप्त झाले होते. या इलेक्ट्रिक वाहनाच्याद्वारे बचत गटातील ज्या महिला आहेत त्या महिलांकडून कचरा संकलन करणे असं आपण काम करून घेणार आहेत. त्याचबरोबर या गाड्यावरती 2 महिला, एक ड्रायव्हर आणि एक सहाय्यक अशा 2 महिला काम करणार आहेत. यासाठी माननीय आयुक्त साहेब सत्यम गांधी साहेब, तसेच माननीय अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ साहेब, तसेच उपायुक्त तथा शहर प्रकल्प अधिकारी स्मृती पाटील मॅडम यांच्या आदेशाने आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही एक 3-4 महिन्यापासून या गाड्यांवरती महिलांची प्रॅक्टिस घेत आहोत आणि त्या प्रॅक्टिसचा आज शेवटचा भाग म्हणून जे आमचे महानगरपालिकेचे वाहन विभाग, या वाहन विभागाच्या मार्फतचे जे ड्रायव्हर आहेत त्या ड्रायव्हरच्या मार्फत आज या महिलांची एक प्रकारची परीक्षाच घेतल्यासारखी आहे. आणि या माध्यमातून आज त्यांचं आपण प्रत्यक्ष रस्त्यावरती आज बाजारचा दिवस असताना पण हा आज आपण दिवस निवडलेला आहे, कारण की त्या कितपत परफेक्ट झालेल्या आहेत ड्रायव्हिंग करण्यासाठी याचा आज आपण ट्रायल घेतलेला आहे. यासाठी वाहन विभागाचं सुद्धा आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे, मार्गदर्शन लाभलेलं आहे, त्यांनी आजपर्यंत मार्गदर्शन केलेले आहे. तसेच आमचे जे 3 शहरस्तरीय संघ संस्था आहेत त्यांच्या अध्यक्ष सचिव यांनी सुद्धा आम्हाला या गाड्या चालवण्यासाठी तितकंच आणि भरपूर सहकार्य केलेले आहे, ज्यामुळे आज आपण लवकरच माननीय आयुक्त उपायुक्त मॅडम तसेच अतिरिक्त आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली या गाड्या संबंधित महिलांच्या आपण ताब्यात देणार आहेत व कचरा संकलन करण्यासाठी याची लवकरच सुरुवात करणार आहे. याचं शक्यतो आपण 17 तारखे निश्चित करण्याचं आमचं ठरलेलं आहे, पण तरी याबाबत माननीय आयुक्त यांची मान्यता घेऊन या गाड्या लवकरच ताब्यात देण्यात येणार आहे.